जीएसटी कायद्याला सात वर्ष पूर्ण झाल्याबद्दल परभणीत करविषयी परिसंवाद कार्यक्रम संपन्न झालाय. जीएसपीटीएम मुंबई कर सल्लागार संघटना Parbhani C P A chapter Parbhani, Maharashtra Tax Practitioner Association North Maharashtra Tax Practitioner असोसिएशनचे हिंगोली सल्लागार संघटना, नाशिक कर सल्लागार संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने जीएसटी कायद्याला सात वर्षे पूर्ण झाल्याबद्दल बावीस जून रोजी परभणी शहरातील हॉटेल फार येथील सभागृहामध्ये एक दिवसीय परिसंवाद उत्कर्ष दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले होते. एक दिवसीय परिसंवाद कार्यक्रमास जीएसटी पीएमचे राज्याध्यक्ष advocate Pravin Shinde, All India Tax Practitioner असोसिएशनचे वेस्टर्न झोन महासचिव राजकुमार भांबरे, प्रॅक्टिशनर असोसिएशनचे एन एम पी टी एसचे संस्थापक अध्यक्ष अनिल चव्हाण, maharashtra टॅक्स प्रॅक्टिशनरचे असोसिएशनचे प्रताप देशपांडे यांची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वल करून परिसंवाद कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. कर सल्लागार व्यवसायात मागील अनेक वर्षापासून सेवा देत सामाजिक कार्यात सुद्धा योगदान देणारे मान्यवरांना या कार्यक्रमात जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यामध्ये ॲडव्होकेट सुभाष इंगळे, ॲडव्होकेट सतीश जाजू, ओमप्रकाश शुक्ला, जगदीश मुंदडा यांना सन्मानित करण्यात आले. सांगलीचे ॲडव्होकेट अमोल माने, छत्रपती संभाजीनगरचे सी ए शुभम राठी, पुणे येथील सी ए अभिजित डोनगावकर यांनी आयकर, वस्तू व सेवा कर या विषयांवर परिसंवाद मार्गदर्शन केले. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील कर सल्लागारांनी उत्कर्ष दोन हजार चोवीस या कर सल्लागार परिसंवादामध्ये आपला सहभाग नोंदवला. कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी सी पी ए चॅप्टरचे convener C A Venkatesh Pampatwar, C A Rohit Mantri, C A Dasharath Bhalke, C A Shyam Dhoot, C A Santosh Ingale, कर सल्लागार संघटनेचे अध्यक्ष सी ए अरुण कुमार ओझा, निलेश शर्मा, गोविंद भंडारी, मनोज धोडके, नितीन शिंदे, राजकुमार भांबरे यांनी प्रयत्न केले.
कारण कि क्या है कि जो भी आप जो भी काम करते हैं, वो जीवन में अपना संघर्ष के साथ और पूरी अपना तन से और अपना कॉन्फिडेंस से करने के बाद ही उसमें आदमी सक्सेस होता है.
जी.
आज मेरे को बावन साल की प्रैक्टिस हो गई है. मैं नांदेड़ से में मैं भी दो तीन साल रहा, फिर यहाँ आकर नया इस्टेब्लिशमेंट किया. तो जीवन में जब तक कि तुम अच्छी तरह से पढ़ाई नहीं करोगे, जब तक तुमको नॉलेज नहीं रहेगा, तो तुम्हारे पास पावर भी नहीं रहेगा. जब नॉलेज is the power. जब आपको अगर कोई भी चीज़ का अच्छा नॉलेज रहेगा तो आप हर चीज़ में अपना सक्सेसफुल हो सकते हैं. सक्सेस के लिए सबसे बड़ी सीढ़ी ये है कि आपको नॉलेज रहना चाहिए, आपको जीवन में संघर्ष और सभी को अपना पूरे जो आपका काम है उसमें पूरा योगदान देना ही आपकी सबसे बड़ी जिम्मेदारी है।
सर, उस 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 वक्त उतने सुविधाएं नहीं थी।
हाँ
आज हर हर चीज़ की सुविधा है।
हाँ,
आपके क्षेत्र में बहुत सी सुविधाएं है, लेकिन उतना रिजल्ट नहीं है, ऐसा लगता है आपको काम करने का?
नहीं नहीं, वैसा कुछ नहीं है, वो वो आदमी के ऊपर है, क्योंकि जैसे जैसे अपना ये बढ़ते जाएंगे सुविधा तो वैसे वैसे अपना कानून भी बढ़ते जा रहा है, वैसा काम भी बढ़ते जा रहा है।
जी जी जी।
जब हमारे ज़माने में तो, तो अपना टर्नओवर बहुत छोटा होता था, लाख दो लाख एक कोठी वाला आदमी बहुत होता था कि अरे भाई वो वो एक कोठी का अपना टर्नओवर है।
अच्छा।
आज लोगों के मतलब चार सौ पाँच सौ कोटी का टर्नओवर होता है।
जी, पुरस्कार के बारे में क्या बोलना चाहेंगे आप?
तो पुरस्कार में अच्छा है कि ये लोगों ने जो भी अपना दिया सामान, अपना हमको जो सम्मान, हम उसके लिए बहुत अपना ये उनके आभारी है। और हम इनसे जो नए अपना जो भी कैंडिडेट अपना ये, ये फील्ड में आए हैं सी ए के और प्रैक्टिस में, तो उनको ये हमारी सदिच्छा है कि उन्होंने अच्छे मेहनत से लगन से काम करे और अपने ऊपर अब कॉन्फिडेंस रखे।
जी, thank you.
Me C Arun Kumar Oza ह्या वर्षी टॅक्स प्रॅक्टिस असोसिएशनचे अध्यक्ष आहे आणि आमची tax practice association C P chapter म्हणजे आपली सी ए असोसिएशन परभणी यांच्या दोघांच्या जॉईंट विद्यमानाने दरवर्षी आम्ही वेगवेगळे सेमिनार, कॉन्फरन्सेस घेतो. तरी आमचं असं तिसरं वर्ष आहे सक्सेसिव्ह की आम्ही वन डे फुल सेमिनार घेतो. आम्ही अर्धा दिवस किंवा एक दिवसाचा सेमिनार घेतो, दोन दिवसात घेतो, पण हा आमचा जो रिजनल किंवा मोठा सेमिनार म्हणला जातो हा जनरली आम्ही मागच्या तीन वर्षापासून घेत आहेत. आणि वेगवेगळ्या जागेवरून पुणे, मुंबई, औरंगा आपलं संभाजीनगर, नाशिक, जालना, बीड इथून <clears throat> भरपूर आपले श्रोते किंवा आमचे मेंबर्स इथे येतात. आणि आमचे जे काही कार्यक्रमाची घेण्याची पद्धत आहे किंवा आम्ही ज्या प्रकारे कार्यक्रम घेतो त्या कार्यक्रमाच्या आपल्या अनुषंगाने म्हणा आणि ज्या काही आम्ही प्रकार ज्या पद्धतीने कार्यक्रम घेतो त्याला ते खूप त्यांचा रिस्पॉन्स आणि चांगल्या प्रकारे त्यांचा
प्रतिसाद.
प्रतिसाद आहे. त्या प्रेमापोटी ते लोक इतक्या लांबून येतात. आजच्या जग हे डिजिटल जग आहे, आपल्याला कोणत्याही गोष्टी कधीही आपल्या इंटरनेटवर आपल्या मोबाईलवर सहज सापडू शकतात, पण आपल्या परभणीच्या प्रेमापोटी हे सगळे लोक इथे येतात आणि हा आपला इव्हेंट दरवर्षी सक्सेसफुल करतो. ह्या कार्यक्रमामध्ये आम्ही अजून एक आमच्या हातात एक हा घेतलेला आहे,
उपक्रम घेतला, उपक्रम राबवला.
हा उपक्रम की जे काही सिनियर मेंबर्स आमच्या प्रॅक्टिसमध्ये आहेत, ज्यांनी आपले वर्षानुवर्ष सर्व्हिस समाजाला दिलेली आहे, तर त्या सिनियर मेंबर्सचं आम्ही सत्कारही ह्या ह्या कार्यक्रमाच्या माग माध्यमातून मागच्या तीन वर्षापासून घेत आहे. आणि असंच हा आमचा कार्यक्रम सक्सेसफुल पुढे चालू राहत राहील.
सर्वप्रथम मी परभणी कर सल्लागार संघटना आणि सी पी चॅप्टर परभणी या दोन्ही संस्थेसोबत G S T P M Mumbai आणि एम टी पी पुणे आणि नाशिक tax practitioner association, Hingoli tax practitioner association यांच्या संयुक्त विद्यमाने आजचा एकदिवसीय परिसंवाद करविषयक एक उडान प्रगती की ओर और उन- अ, या हेडखाली आम्ही हे अ, परिसंवाद आयोजित केलेला आहे. गेल्या अ, अनेक वर्षापासून अशा प्रकारचे परिसंवाद कर सल्लागार संघटना आयोजित करत आहे. अ, खरं म्हणजे सात वर्ष जी एस टीला पूर्ण झालेले आहेत, त्या उपलक्षामध्ये आजचं हे कॉन्फरन्स आहे. अ, आयकर आणि वस्तू व सेवा कर म्हणजेच आयकर, इन्कम टॅक्स आणि जी एस टी या विषयावर अ, महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग, ठाणे, मुंबई, बीड, अ, नांदेड, हिंगोली, नाशिक या ठिकाणाहून अ, कर सल्लागार सी ए यांनी उपस्थिती लावलेली आहे. या सगळ्या अ, याच्यामध्ये एकच आहे की ज्या ज्या नवीन अ, घडामोडी म्हणण्यापेक्षा जे जे काही नवीन नियम येत आहेत त्या अनुषंगानं आजचा हा परिसंवाद आयोजित केलेला आहे. आणि ज्यांच्यामुळं या परभणी शहराचं नाव एक कर सल्लागार म्हणून, उत्कृष्ट कर सल्लागार म्हणून आम्ही त्यांना सिनियर्स लोकांना, ज्यांची प्रॅक्टिस आज तीस वर्षाच्या पुढं आहे, अशा प्रॅक्टिशनर लोकांचा आम्ही जीवनगौरव पुरस्कार या ठिकाणी कर संघ सल्लागार संघटनेकडून आयोजित केला होता. त्यात आमचे अ, ज्येष्ठ कला कर सल्लागार अ, इंगळे साहेब, शुक्ला साहेब, त्याचबरोबर मुंदडाजी आणि अ, जाजूजी यांचा आज यथोचित सत्कार कर सल्लागार संघटनेकडून केलेला आहे.
प्रतिनिधी राहुल वाहिवळ, news today twenty four, Parbhani.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel A C dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce girls high school, station road, Ahmednagar. वेळ दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत.